नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या बा बाजारभावामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतं हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोज रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दर जे ते शंभर रुपयापासून आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर चमेली बोरांसाठी पाहायला मिळते. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार उमरान बोरांचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कडगा बोरांची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कडगा बोरांसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण बरेच दिवसापासून आपल्याला कडाका बोरांसाठी पाहायला मिळते.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पपईच्या दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आज अंजिरासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगड गुजरात रेड पेरूसाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. चिकूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
ऑरेंज डालना है.